नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत आहे PCMC news. आठवणीतले दादा. खरं तर आज दादांच्या आठवणी आपल्या मनात साठवणं या पलीकडे नियतीनं तुमच्या आमच्या हाती काहीच ठेवलेलं नाही आहे. कारण की अजितदादा नसणं ही कल्पनाच आपल्याला सहन होऊ शकत नाही. महाराष्ट्रातलं राजकारण असो, समाजकारण असो, सहकार क्षेत्र असो, क्रीडा क्षेत्र असो आदी विविध क्षेत्रांमध्ये आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवणारं एकमेव नाव अर्थात अजितदादा. आज त्यांच्या नसण्यानं आपण सगळेच पोरके झालो आहोत. खरं तर ती उणीव भरून काढणारा नेता भविष्यात कुणीच होणार नाही याची खात्री आपल्या सर्वांना आहे. त्यामुळे आता केवळ दादांच्या आठवणी आठवणं, त्यांना उजाळा देणं हे मात्र आपल्या हाती आहे. या पिंपरी चिंचवडच्या जडणघडणीत अजितदादांचा सिंहाचा वाटा आहे, पण त्याच जोडीला त्या काळात त्यांच्यासोबत त्यांच्या खांद्याला खांदा लावून pimpri चिंचवड शहराचा विकास व्हावा यासाठी झटणारी अनेक नेते मंडळी देखील आज आहेत. त्यातलंच एक नाव pimpri चिंचवडमध्ये स्वतःचं वलय असलेलं माजी महापौर Azam bhai Pansare. आणि आज आपण त्यांच्याकडूनच अजितदादांच्या काही आठवणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आझमभाई, आपलं PCMC न्यूजमध्ये हार्दिक स्वागत. आझमभाई, खरं तर म्हणजे अजितदादांचं नसणं हे आपल्याला सहनच होत नाही, म्हणजे ती कल्पनाच आपल्याला करवत नाही.
खरंच ना, खरंच.
तुमची काय पहिली प्रतिक्रिया, काय सांगता येईल तुम्हाला?
पहिल्यांदा मी त्यांना बोललो, त्यांना भेटलेलो तर ते ते पहिलं काम त्यांना त्यांना पहिलं पहिलं काम ते.
बर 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 अच्छा
आणि त्यांनी केलं.
अच्छा, म्हणजे काम सांगितलं की करणारा नेता.
काम केलं आणि लगेच केलं.
हां हां,
लगेच म्हणजे मला वाटतं ते साधारण 2-3 महिने झाले असेल.
बर,
2-3 महिने त्यांनी केलं ते काम.
अच्छा. म्हणजे तुम्ही सांगितलं अजितदादा हे हे हवंय.
हे हे काम आहे आणि ते काम न होण्यासारखे ते.
हा
म्हणजे कसं काय होईल असं, तर म्हणजे करू आपण.
हा,
आणि केलं त्यांनी.
अच्छा अच्छा.
म्हणजे ते पहिल्याच म्हणजे त्यांचं एकदम हे झालं.
अजितदादांबद्दल खरं म्हणजे आझमभाई तुमच्याकडे खूप आठवणी आहेत.
हा, म्हणजे
इतके वर्ष तुम्ही एकत्र राहिलेला, म्हणजे मैत्रीपूर्ण संबंध म्हटलं तरी त्याला हरकत नाही. तर तुमच्या काळात म्हणजे तुकाराम ढमाले असतील,
चवलीपासून त्यांच्याबरोबर संबंध.
आहात तुम्ही 94 पासून, 84 पासून.
चवलीपासून नाही, 84 84 पासून.
अच्छा अच्छा.
म्हणजे म्हणजे आता जर म्हटले जो काही काळ गेला 40 एक वर्षांचा, तर या सगळ्या वर्षांमध्ये जसं तुम्ही आत्ता म्हणाल की अजितदादा पिंपरी चिंचवडमध्ये आले की पहिले मला भेटायचे, तर त्यांची अशी काय आठवण सांगता येईल की जी खरंच तुमच्यासोबत कायम राहिली आहे?
हा, चालेल. पहिले पण नाही, ते काय प्रत्येक वेळेस काहीतरी म्हणजे आले की काहीतरी नवीन नवीन.
नवीन घेऊन यायचे आणि डोक्यात सतत काम.
हो, लगेच. म्हणजे त्या माणूस म्हणजे काय, कधी आलं आज दुसरा विषय घ्यायचा,
हां,
असं कधी नाही का आज एक तेच उद्या नाही, लगेच.
नाही उद्या तिसरं, उद्या चौथं, असं. हां,
हा, लगेच. लय.
बरं, पिंपरी चिंचवडचा विकास करताना अजितदादांनी जे योगदान दिलेलं आहे, जो सिंहाचा वाटा होता, मला आठवतंय तुमच्या याच्या आधीच्या पण मी मुलाखती पाहिलेल्या आहेत, त्यामध्ये तुम्ही कायम अजितदादांनी या pimpri चिंचवड शहरासाठी जे केलंय ना ते शक्य नाही आत्तापर्यंत कोणाला जमलं.
नाही नाही,
तर त्याबद्दल त्यांची कशी म्हणजे हे होती, कामाची पद्धत कशी होती, काय करायचे, कसे करायचे?
काय कुठे आले ना, बाहेर ना आले ना की तिथनं लगेच, तिथनं आले की असं करायचं आपल्याला.
हां, अच्छा अच्छा
बाहेरनं आले की लगेच ते करायचे लगेच.
अच्छा
बाहेर असं असं केलं, तिथं असं आहे, इथं करायचं आपल्याला तसं म्हणून ते आपल्या इथं करायचे ते.
अच्छा, बर, म्हणजे तो अगदी हां
म्हणजे एकदम, म्हणजे एकदम प्राधिकरणामध्ये ना जे जे काय केलं ना ते त्यांनी केलेले, त्यांनी केलं बरं.
हां,
त्यांनी म्हणजे सगळं
मग ते बारकाई फार बघायचे ना एखादी गोष्ट,
बारक्या म्हणजे एकदम एकदम छोटंसं छोटं काम सुद्धा ते करायचे. अरे असं नाही, असं असं पाहिजे, असं पाहिजे, असे असे लय लय.
म्हणजे वक्तशीर दादा, शिस्तबद्ध दादा, तितकेच हळवे दादा पण.
हो, लव हळवे म्हणजे लय.
ते तर तुम्ही एकमेकांचं तुमचं रिलेशन त्या दरम्यान पाहिलंच असेल, पण ते आजही अधिकारीवर जी पकड असायला पाहिजे, जो जरब.
हा, अधिकारी म्हणजे पकड मजबूत, सगळ्यात मजबूत त्यांची.
अच्छा,
कुठलं असेल ना तर एकदम पकड एकदम.
कधी असं झालं की आपण आता महापालिकेत तर महापौर पण राहिलेला आहात, बरीच पदही भूषवलेली आहेत, आणि एखादं काम त्यांनी सांगितलं आणि तुमच्या सगळ्यांकडून नेते मंडळींकडून झालं नसेल, कधी रागावलेले आहेत का?
नाही, कधी कधीच
नाही. बरं, पण मार्गदर्शन कायम.
नाही. पण लय लय खरं सांगतो, तर का माणूस नाही, तर का माणूस नाही, खरंच नाही.
हां, वा. आणि तसं माणूस होणे पण नाही.
हा, नाही नाही, तसं नाही, तसं माणूस नाही.
बरं, परवा जे अजितदादांचं अपघाती निधन झालं आणि तुम्हाला समजलं त्यावेळी, तर काय समोर काय चित्र उभं राहिलं, काय सांगताय? आत्ता माझ्या सगळ्या आठवणी दाटून आल्या असतील तुमच्यासमोर.
हा, काय तसं नाही, आता सगळं होईल आता.
तुम्हाला असं वाटत नाही आझमभाई की महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठी पोकळी निर्माण झाली?
हो, सगळ्यात मोठी, सगळ्यात मोठी. मी भरून नाही येणार आहे, भरून नाही येणार आहे, कधीच नाही.
आणि त्यांचं विशेष प्रेम होतं बारामती आणि त्यानंतर pimpri चिंचवड, बरोबर?
pimpri चिंचवडमध्ये इथं म्हणजे एकदम प्रत्येक बोलून हे इकडे सगळीकडं असं एकदम चांगलं आहे एकदम इथं.
अच्छा, म्हणजे pimpri चिंचवडला तर त्यांनी मुलांसारखं सांभाळलंच स्वतः, आणि आता बारामतीला पण पोरकं केलं आणि pimpri चिंचवडला पण पोरकं केलंय त्यांनी.
हो.
कारण की pimpri चिंचवड वजा अजितदादा असा विचारच आपण कधी करू शकत
इथं सगळ्यात चांगलं होतं. इथं म्हणजे बाकी कोण नाही, पण इथं सगळ्यात मेन होता त्यांचा, सगळ्यात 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 मेन.
नाही. सगळ्यात मोठी हानी आपली pimpri चिंचवडची झाली. अगदी एक शेवटचा प्रश्न आता फक्त मी विचारतो, काय सांगता येईल की आज अजितदादा नाही आहेत आणि त्यांचं केलेलं कार्य म्हणजे कायम, म्हणजे ते तर त्यांच्या कार्यकर्तृत्वाने अमरच राहणार आहेत, पण आज
हां, नाही त्यांचं कधीच नाही होणार, कधी होणार नाही ते. ती जी पोकळी आहे ना ती भरून भरून होणार नाही, काय नाही येणार ते खरंच
भरून कधीच निघणार. तर हे होते Azam bhai Pansare. अजितदादा आणि Azam bhai Pansare म्हणजे खरं तर असं समीकरण, मैत्रीचं समीकरण ज्यातून राजकारण फुलत गेलं, कारण की दोघांचाही ध्यास एकच, pimpri चिंचवड शहराचा विकास. आत्ताच आझमभाईंनी सांगितलं, अजितदादा इकडे आले की पहिले मला भेटायचे आणि मग सुरुवात काय तर बाकीच्या गप्पा नव्हे, कामांच्या गप्पा. असाच कामांच्या गप्पा मारत मारत विकासाचा टप्पा गाठत अजितदादांनी pimpri चिंचवड शहराचं नाव महाराष्ट्रात नव्हे अख्ख्या जगभरात पोचवलं. म्हणून तर आशिया खंडातली सर्वात श्रीमंत महापालिका उगाच म्हटलं जात नाही. अर्थात आझमभाईंसारखी अशी अनेक नेते मंडळी त्यांनी घडवली, राजकारणात सक्रिय केली आणि आज तेच अजितदादा नाही आहेत, पण त्यांच्या आठवणी जागवताना आझमभाईंना देखील अर्थातच भरून आलंय. पण त्यांचं वाक्य मात्र माझ्या काळजात ठसलंय, ते म्हणजे अजितदादा गेल्यानंतर आता ती पोकळी कधीच भरून येणार नाही.
कधीच नाही.
पाहत रहा PCMC news, आठवणीतले दादा.